लाडकी बहीण योजनेबाबत मोठी अपडेट. 17 फेब्रुवारीला 2 हप्ते एकत्र थेट 3000 रुपये जमा होणार आणि नवीन KYC प्रक्रिया सुरू झाली का? पूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये. जर तुमच्या घरी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला जात असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण 17 फेब्रुवारीला 2 हप्ते एकत्र जमा होणार असल्याची चर्चा सुरू आहे. म्हणजेच थेट 3000 रुपये खात्यात येणार. पण सगळ्यांनाच मिळणार का, की आधी KYC पूर्ण करावी लागणार? राज्य सरकारकडून लाडकी बहीण योजनेत महिलांना आर्थिक मदत दिली जाते. दर महिन्याला ठराविक रक्कम खात्यात जमा होते. आता नवीन अपडेटनुसार जानेवारी आणि फेब्रुवारीचा हप्ता एकत्र जमा होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. म्हणजेच 1500 प्लस 1500 बराबर 3000 रुपये थेट खात्यात जमा होऊ शकतात. पण इथे एक महत्त्वाची अट आहे. ज्या महिलांनी अजून KYC पूर्ण केलेली नाही त्यांच्या खात्यात पैसे अडकू शकतात. म्हणून लगेच जवळच्या CSC centre किंवा बँकेत जाऊन आपली KYC प्रक्रिया पूर्ण करा. आधार लिंक आहे का? बँक खाते सक्रिय आहे का? हे नक्की तपासा. ही योजना अनेक महिलांसाठी आधार बनली आहे. घर खर्च, मुलांचे शिक्षण, औषधं या पैशांचा उपयोग खूप मोठा असतो. म्हणून कोणतीही अपडेट मिस करू नका. तुमच्या खात्यात मागचा हप्ता जमा झाला का? कमेंटमध्ये येस किंवा नो लिहा आणि जर अजून पैसे आले नसतील तर KYC लगेच पूर्ण करा. अशाच सरकारी योजनांच्या अचूक आणि जलद अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि ही माहिती इतर महिलांपर्यंत शेअर करा.